विघ्नहर्ता कोंबडी खत सप्लायर्स सलगरे. आमच्याकडे पॅकिंगमध्ये अंड्याच्या कोंबडीचा कोंबडी खत मिळेल. उच्च दर्जाचे नैसर्गिक कोंबडी खत पुरवणारे एक विश्वासार्ह नाव. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे खत शंभर टक्के सेंद्रिय व उच्च दर्जाचे आहे. जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण वाढवून पिकांच्या मुळांची वाढ जलद होते व उत्पादन क्षमता वाढते. कोंबडी खताचे फायदे असे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो, जमिनीचा पोत सुधारतो. ऊस, केळी, भाजीपालासह सर्व पिकांसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणजे विघ्नहर्ता कोंबडी खत. आपल्या ऑर्डरनुसार फक्त आठ दिवसात खत थेट शेतावर उपलब्ध. ऑर्डरसाठी संपर्क बहात्तर एकोणपन्नास पस्तीस सत्याऐंशी शहाण्णव. रमेश बंडगर, सलगरे, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
जत शहरामध्ये अंधश्रद्धेचा अघोरा प्रकार, राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा. जत शहरातील नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या. दोन डिसेंबरला मतदान झाले. तीन डिसेंबरचा निकाल एकवीस डिसेंबरला पुढे ढकलल्यामुळे सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांची व कार्यकर्त्यांची धाकधूक वाढली असताना त्यातच शहरातील निगडी रोड प्रभाग क्रमांक चार मधील रेणुका नगर येथील रस्त्यालगत एका हिरव्या कापडावर एक मडके, दोन बाहुल्या, दोन लिंबू, हळद, कुंकू व गुलाल टाकल्याचे निदर्शनास दिसून आले. त्याच मडक्यामध्ये हिरव्या शाहीने भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी, महाविकास आघाडीचे उमेदवार सुजय नाना शिंदे, शिवसेना शिंदे गटाचे सलीम गवंडी त्यांची नावे दिसून आली. तसेच काही अंतरावर दुसऱ्या एका हिरव्या कपड्यामध्ये दुसरे एक मडके दिसून आले. त्या मडक्यामध्ये प्रभाग क्रमांक चार मधील चार महिला नगरसेविका पदाच्या उमेदवारांची नावे आहेत, तर भाजपच्या नगरसेविका पदाच्या उमेदवारांचे नाव नसल्याने उलट सुलट चर्चा सुरू आहे. या सदर घटनेमुळे परिसरासह शहरात मोठी खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुरेशराव शिंदे यांचे नाव नसल्याने शहरात राजकीय वर्तुळात उलट सुलट चर्चेला उधाण आले आहे..